हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवूया सोयाबीन चिली. साधारण 3 वाट्या मी पाणी ठेवलेलं आहे. ज्या वाटीच्या प्रमाणानुसार आपण सोयाबीन घेतले त्याच वाटीच्या प्रमाणानुसार पाणी ठेवलेले आहे. तर ह्या 2 वाट्या मी सोयाबीन घेतले. पाणी चांगलं गरम झालंय तर त्यामध्ये एक गच्च भरून चमचा आपण मीठ टाकून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा आलं लसूण ठेचून घेतलेला टाकत आहोत आणि त्यामध्ये आपण हे सोयाबीन असे टाकून घेणार आहोत. चांगले हलवून द्यायचे. याला चांगली उकळी आली तर गॅस कमी करून चांगले शिजून घ्यायचे. सोयाबीन चांगले शिजले गेले, हे असे ओतून घ्यायचे. थोडेसे थंड होऊ देऊया. झाले तर असे पिळून घ्यायचे व्यवस्थित. त्यामध्ये पाण्याचा जास्त अंश नाही ठेवायचा आहे. थोडंसं पाणी काढून घ्यायचंय. आता अशा पद्धतीने हे पिळून झालंय तर त्यामध्ये आता आपण टाकून घेत आहोत. साधारण अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहे. 3 चमचे कॉर्नस्टार्च, 1 चमचा मैदा, पाव चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि आलं लसूण ठेचलेला. अशा पद्धतीने आपण हे सगळं साहित्य एकत्र करून घेणार आहोत. आता कढई तापत ठेवूया. फ्राय होईल इतकं आपण त्यामध्ये तेल टाकून घेत आहोत. तेल तापलंय तर आपण ते थोडे थोडे करून त्यामध्ये टाकून घेऊया अशा पद्धतीने आणि हलवून घेऊया. याऐवजी आपण तव्यावर थोडेसे किंवा कढईमध्ये थोडंसं तेल टाकून सुद्धा परतून घेऊ शकतो. असे थोडे थोडे करून आपण आता ते पूर्ण करून घेऊया. अशा पद्धतीने आपले हे सगळे सोयाबीन फ्राय करून झाले. गॅस बंद करूया.
गॅसवर कढई तापत ठेवून त्यामध्ये तेल टाकून घेतलंय. मध्ये टाकून घेऊया लसूण. अशा पद्धतीने आपण यामध्ये लसूण टाकलाय, आलं लसूण टाकलाय आता ठेचलेला. बारीक चिरलेला कांदा, साधारण अर्धा कांदा टाकायचा आहे आपल्याला, जास्त पण नाही टाकायचा आहे. गॅसची फ्लेम जोरात ठेवायची. त्यानंतर हे कांद्याचे तुकडे करून घेतले ते टाकत आहे आणि शिमला मिरचीचे तुकडे. त्यामध्ये थोडीशी फरसबी पण टाकत आहे आणि गाजराचे हे, यामुळे मसाला छान तयार होतो. थोडंसं त्यामध्ये प्रमाणानुसार मीठ टाकून घेऊया. सर्व साहित्य आता व्यवस्थित परतून घेऊया. थोडीशी कांद्याची पात, रेड चिली सॉस गच्च भरून टाकायचा आहे. रेड चिली सॉस टाकणार आहे, म्हणजे साधारण 2 चमचे आपण रेड चिली सॉस टाकतोय. 2 चमचे ग्रीन चिली सॉस, 2 वाट्या आपण सोयाबीन घेतलेले, तर त्यासाठी 2-2 चमचे आपण टाकून घेत आहोत. 3 चमचे टोमॅटो केचप, 3 चमचे टोमॅटो केचप घेत आहे. अशा पद्धतीने आता आपण हे सगळे सॉस टाकले. त्यामध्ये टाकत आहे डार्क सोया सॉस, साधारण 1.5 चमचा टाकत आहे. आपलं हे सगळं साहित्य आपण टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आणि परतल्यानंतर त्यामध्ये मी साधारण 1 वाटी पाणी टाकून घेत आहे. यामध्ये व्यवस्थित शिजू देऊया.
पाण्याला चांगली उकळी आली, त्यामध्ये 1 चमचा साखर टाकून घेत आहे. आणि आता आपण त्यामध्ये हे म्हणजे फ्राय केलेले सोया टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करायचे. कांद्याची पात टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले सोयाबीन चिली खाण्यासाठी तयार. आता आपण गॅस बंद करूया. सोयाबीन चिली तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली आहे ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.